1 जानेवारीपासून नेहरू बाल उद्यान येथे नैसर्गिक तलावाचे सौंदर्यकरण करून या ठिकाणी बोटिंगचे उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री माननीय श्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी माननीय आमदार श्री प्रदीप जैस्वाल आणि माननीय आमदार श्री संजय शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय सदरील उद्घाटन सोहळ्यात छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, सौरभ जोशी, शहर अभियंता AB Deshmukh, उपसंचालक नगर रचना मनोज रणग, उपायुक्त अंकुश पांढरे, मंगेश देवकर, नंदा गायकवाड आदी प्रमुख शाखा अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना श्री अतुल सावे यांनी म्हणाले की शहरात परिवारासह मनोरंजनासाठी फिरायला जाण्यासाठी अशी जागा उपलब्ध नव्हती. सिद्धार्थ उद्यान अशी एक जागा असून त्याच्यावर आता खूप ताण आहे. अशा परिस्थितीत नेहरू उद्यान विकसित करून महापालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी सिडको हडको रहिवाशांना भेट दिली आहे. याबद्दल मंत्री महोदयांनी प्रशासकांचे अभिनंदन केले. शहराच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन देखील यावेळी मंत्री यांनी दिले आहे. तसेच या भागात एक खाऊगल्ली विकसित करण्याची सूचना त्यांनी यावेळी केली. आपले मनोगत व्यक्त करताना श्री प्रदीप जैस्वाल आणि श्री संजय शिरसाट यांनी प्रशासक महोदयांना शुभेच्छा दिल्या व त्यांचे अभिनंदन देखील केले. तसेच त्यांच्या कामाचे कौतुक देखील केले. नेहरू उद्यान विकसित करण्यासाठी आणि बोटिंग प्रकल्प सुरू करण्यास मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील यांनी परिश्रम घेतले. यांचे श्री अतुल सावे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. आपले मनोगत व्यक्त करताना प्रशासक जी श्रीकांत यांनी नेहरू उद्यानाची पाहणी करताना उद्यानातील नैसर्गिक तलाव आणि परिसर शहराचा मनोगत असून वाईट अवस्थेत होते. त्यांच्या संकल्पनेतून या बोटिंग सुरू झाली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.